इथं जर तुम्ही आलात ना तर तुम्ही सारखं सारखं यायला बघाल, एकदम भारी प्लेस आहे एकदम.
जबरदस्त वारा आणि हा समोर एक waterfall. Hello friends, welcome to our channel. Jai Shivray. तर आजचा व्हिडिओ असणार आहे स्पेशल, कारण की आज आपण karjatमध्ये आलो आहोत आणि karjatमधला एक हिडन वॉटरफॉल जो अजून पण लोकांना माहीत नाही, अशा एका वॉटरफॉलवरती आपण आलेलो आहोत आणि त्यासाठी आपण एक मड राईड आणि हा पूर्ण जो घाटच सेक्शन बोलू शकतो आपण, रस्ता एकदम डेंजरस आहे, कारण की तुम्ही बघू शकता अशी दगडं वगैरे, असा दगडी रस्ता आणि खूप तीव्र चढाव आहे. आणि खाली हे जे दिसते तुम्हाला ते karjat शहर आणि karjatचा जो चार फाटा म्हणून जो आहे चार फाटा, त्या चार फाट्यावरनं आपल्याला नेरळकडे जो रस्ता जातो त्या नेरळकडे जाणाऱ्या रस्त्याला जायचं आहे आणि तिथून आपल्याला डीमार्ट आहे जे karjatचं, तिथून आपल्याला लेफ्ट मारून वरती चढायचं आहे आणि तिथेच हा डोंगर चढून आपण आलेलो आहे आणि पूर्ण बाईकवरती हा आपण डोंगर चढून इथे वरती आलेलो आहे. आणि वारा बघू शकतो तुम्ही, संपूर्ण ग्रीनरी, जबरदस्त वारा आणि हा समोर एक वॉटरफॉल, कम्प्लिटली हिप्नोटायझिंग नेचर. आणि त्याच्यावरती आहे छोटीशी वाडी आणि तिथे एक शाळा सुद्धा आहे. ती शाळा इतकी सुंदर शाळा, इतक्या निसर्गरम्य वातावरणामध्ये की मी तरी पाहिली नव्हती अजूनपर्यंत. बघा इथे ताई आपली पाण्याला चालत. तुम्हाला इथे पाण्याची सोय नाही का सध्या? कुठून प्यायचं पाणी कुठून आणता तुम्ही? म्हणजे विहीर आहे का? नळ तर इथे आले नसेल ना? डवरा. अच्छा अच्छा, मग तो प्यायचं पाणी तुम्ही त्याच्यापासून वापरता, ते उकळून वापरता असाल ना? अच्छा, इथे पाण्याची सोय नाही आहे म्हणजे बंद केलं. किती दिवस झाले? हा, तर बघा मित्रांनो, ह्या ठाकूरवाडीमध्ये अशा प्रकारे पाण्याची सुद्धा सोय नाही आहे. karjat नगर परिषद च्या हद्दीमध्ये जे कोणते अधिकारी आणि जे कोणते लोक असतील संबंधित, त्यांनी याकडे नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो त्या वॉटरफॉलच्या एक्झॅक्टली समोर आणि बाईकवर आलोय मी. खूप रिस्की आहे म्हणजे चढायला वगैरे, बाईक रायडिंग म्हणजे ऑफ रायडिंग टाईप आहे सगळं. माझा आवाज तुम्हाला येत नसेल कदाचित, एवढा जोरात वारा सुटलाय. तर या वॉटरफॉल जवळ आलेलो आहे आणि मी तुम्हाला त्या वॉटरफॉल जवळ जाऊन दाखवतो की वॉटरफॉल कसा असणार आहे. तर इकडे आलात तर एक गोष्ट, तुम्ही या इकडे हा वॉटरफॉलवरती, हा जरी हिडन असला, karjatमधला जास्त नोंद नसला, जास्त लोकांना माहिती नसला, तर या व्हिडिओ जर का तुम्ही बघितला तर तुम्ही या वॉटरफॉलवरती या. पण इथे प्लीज मित्रांनो कचरा अजिबात करू नका आणि ह्या निसर्गाचा रिस्पेक्ट करा. If you respect the nature तरच हा निसर्ग तुमचा रिस्पेक्ट करेल. धन्यवाद.
मित्रांनो, finally we have reach the destination. आणि सुंदर हा असा वॉटरफॉल तुम्ही बघू शकता. डायरेक्ट बाईक घेऊन आलोय. हे karjat एक हिडन वॉटरफॉल, तो जास्त लोकांना माहिती नाहीये. हा ट्रेन मधनं दिसतो बरं का लांबनं, पण इथे येणं खूप कठीण आहे, रिस्की आहे. हा बघा वॉटरफॉल. तिथे वरपर्यंत तुम्ही जाऊ शकत नाही. वरती जर का जायचं असेल तर तुम्हाला इथून असा ट्रेक करून जायला लागेल, पण आपण तेवढे रिस्क घेणार नाही भाई, कारण की पाऊस आता भरून आलेला आहे आणि पाणी वाढू शकतं. आणि इथे बघा दगडावरती काय लिहिले, the end, मतलब हे एक धोक्याचा इशारा आहे, याच्या पुढे जाऊ नका. इथे मस्तपैकी एन्जॉय करा. पाणी बघा काय क्लीन आहे. Literally you can drink this water, कारण की हे सगळं डोंगरा भागातनं येणारं पाणी आहे, मस्तपैकी natural water, so you can literally drink it. बघू शकता हा वॉटरफॉल, एकदम सुंदर वॉटरफॉल karjat. आणि ते पब्लिकच नाही अजिबात, कोणी येत नाही ते, कारण की या जास्त लोकांना माहितीच नाहीये. आणि निसर्गाच्या एकदम कुशीमध्ये हा वॉटरफॉल आहे. तर मित्रांनो, इकडे जर का आलात तर please please it's a request, कचरा करू नका मित्रांनो अजिबात. आणि ह्या निसर्गाची सुंदरता अशीच टिकून ठेवा.
पहिल्यांदाच आलो आम्ही, इथं खालीच थांबणार होतो डोंगरावर, पण दादा बोलला की वरती काहीतरी अमेझिंग आहे म्हणून तो बघायला आलो आता. तर एक नंबर वाटतंय इथं.
कसं वाटलं तुम्हाला?
जर तुम्ही आलात ना तर तुम्ही सारखं सारखं यायला बघाल. एकदम भारी प्लेस आहे, एकदम खूप भारी.
सो मित्रांनो बघा, हे सुद्धा पहिल्यांदाच या वॉटरफॉल होतील. हा खूप म्हणजे हिडन जेम आहे karjat. हा जास्त माहित नाही लोकांना.